ये ये पोरे, बस. काय ग, तुला स्वयंपाक करता येतो का?
स्वयंपाक का? हो, मला सगळा स्वयंपाक येतो. मला बिर्याणी बनवता येते, मला पुलाव बनवता येतो, मला भाकरी येतात, चपात्या येतात आणि हो, मला पोळ्या पण येतात हा.
अरे वा वा वा, छान आहे. घर साफसफाई करता येते?
घरकाम मला सगळं करता येतं बघा. मला भांडी धुता येतात, मला डस्टिंग करता येते, मला झाडून काढता येतं, मला पूर्ण घर साफ करता येतं.
काय ग, तुला कपडे धुता येतात का?
कपडे? कपडे तर बघा, मला कपडे कपडे काय, गोधड्या ते धुता येतात आणि ते पण मी एकदम आपटून आपटून स्वच्छ गोधड्या धुते. मला सगळं काय धुता येतं बघ.
अहो, आम्हाला तुमची मुलगी पसंत आहे.
अहो थांबा थांबा, तुम्ही तर सांगितलंच नाही की मला पगार किती देणार तुम्ही.
हं?